चिकनी सुपारी अग भेट की दुपारी, सजली रूपाने किती कातील जवानी. चिकनी सुपारी अग भेट की दुपारी, सजली रूपाने किती कातील जवानी. तुझी नाजूक कंबर अग एकच नंबर, मी तुझ्यावर फिदा असू दे महाग 100. पोरगी नाही अप्सरा तू, मनामध्ये माझ्या बस.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे ते चिकनी सुपारी या सॉन्गवरती आपण बनवलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त आहे. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. त्याचबरोबर मित्रांनो, लाईक केल्यानंतर खाली कॉमेंटच्या साईडला तुम्हाला हाईप नावाचा ऑप्शन दिसत असेल, त्यावरून तिन्हीच्या तिन्ही हाईप तुम्ही सगळ्यांनी नक्की द्या, कारण मित्रांनो हाईप दिल्यानंतरच आपला व्हिडिओला चांगला बूस्ट भेटणार आहे. सो त्यामुळे हाईप नक्की करा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बीट मार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट जो आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. बट ती लिंक जर तुमच्या वेबसाईटमध्ये किंवा अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट होत नसेल तर तुम्हाला स्क्रीनवरती पुढं जे आहे ते व्हिडिओवरती QR code दिसणार आहे. ते QR code scan करून देखील तुम्ही प्रिसेट इम्पोर्ट करू शकताय. सो त्यासाठी व्हिडिओ कंप्लीट बघायचा आहे. पहिल्यांदा बीट मार्क प्रोजेक्ट आपण ओपन करून घ्यायचे, त्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं. ओके, आता मीडियामध्ये गेल्यानंतर जे पण मी मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे त्या मटेरियलमध्ये तुम्हाला काही व्हिडिओज आणि ओव्हरले बघायला भेटतील. ठीक आहे, तर पहिल्यांदा हा ओव्हरले जो आहे हा ओव्हरले तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर इथून एक्स्ट्रा पार्ट याचा कट करायचा आहे. ओके, आता त्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि एक एक करून प्रत्येक फोटो जो आहे हा आपण ॲड करून घ्यायचा आहे. 3 डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचा आहे आणि पूर्ण स्क्रीनवरती हा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर जितके पण आपले बीट आहेत त्या प्रत्येक बीटमध्ये एक एक फोटो आपण या टाईपमध्ये ॲड करून घेणार आहे आणि फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून पूर्ण स्क्रीनवरती हे इमेजेस आपण अप्लाय करून घेणार आहोत. ठीक आहे, सो मित्रांनो जितके पण आपले इमेजेस असणार आहेत सगळे एक एक करून आपण या टाईपमध्ये ॲड करून घ्यायचे आणि एक्स्ट्रा पार्ट कट करायचे आहे. बाकी जे पण व्हिडिओजमध्ये फोटो आहेत हे सर्व तुम्ही अशा प्रकारे जे ते पूर्ण स्क्रीनवरती इमेजेस ॲड करून घ्यायचे तरच तुमचा व्हिडिओ प्रॉपर दिसणार आहे. ठीक आहे, म्हणजे आता हे जे फुल स्क्रीनवरती आपण रेशो घेतलेला 9:16 हा रेशो रील्सवरती उपयोगी येतो. त्यामुळे तुम्ही जर इन्स्टा रील्सवरती व्हिडिओज बनवत असाल आणि इन्स्टावरती व्हिडिओ अपलोड करत असाल तर अशा प्रकारे जर तुम्ही फुल स्क्रीन व्हिडिओज बनवले तर निश्चितच ते व्हिडिओज जे आहे ते व्हायरल होणार आहेत. सो 9:16 या रेशोमध्ये सगळे फोटोज जे आहेत ते आपण एक एक करून ॲड करून घेत आहोत आणि पूर्ण स्क्रीनवरती केल्यानंतर इथं जेवढे पण फोटो आहेत ते आपण एंडपर्यंत प्रत्येक फोटो एक एक करून या टाईपमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, आता जितक्या पण आपल्या बीट आहेत त्या प्रत्येक बीटवरती मित्रांनो आपण फोटो ॲड करून घेतलेला आहे. तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला या लाईक केला नसेल सो प्रत्येकाने या व्हिडिओला एक एक लाईक नक्की करा आणि या व्हिडिओच्या खाली मित्रांनो कमेंट सेक्शन जवळ तुम्हाला हाईप नावाचा ऑप्शन दिसत असेल त्यावरून तुम्ही 3 टाइम जे आहे ते हाईप देऊ शकता या व्हिडिओला, जेणेकरून आपला व्हिडिओ जो आहे तो हाईप सेक्शनमध्ये वरतील. त्यामुळे हाईप नक्की करा मित्रांनो या व्हिडिओला. सो जितके लोक हाईप करतील त्यांचं नाव देखील इथं पुढच्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये दिसून जाईल. ठीक आहे, सो हाईप करायला अजिबात विसरू नका. सगळे फोटोज मित्रांनो आपण एक एक करून जे आहे हे एंडपर्यंत ॲड करून घेतले आहेत आणि हे जे सगळे फोटोज आहेत हे ॲड केल्यानंतर यावरती आता आपल्याला इफेक्ट्स अप्लाय करायचे आहेत. ओके, जिथपर्यंत आपला ऑडिओ होता तिथपर्यंत आपण फोटोज तर ॲड करून घेतलेले आहेत. आता फोटोज ॲड केल्यानंतर मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुम्हाला इफेक्ट जे आहेत ते तुम्हाला मॉडिफाईड इफेक्ट आहेत, ते तुम्हाला प्रॉपर शिकावे लागतील. त्यासाठी आधी प्लसवरती क्लिक करायचे, तर 2 नंबरच्या म्हणजे 1 नंबरला जो इमेज आहे त्यावरती आल्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे आणि यात एक ओव्हरले व्हिडिओ मी दिलेला आहे, तर हा ओव्हरले व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा. तर ओव्हरले व्हिडिओ ॲड केल्यानंतर याला थोडंसं जे आहे ते झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्यानंतर याचा आवाज असेल तर म्यूट करा आणि ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. ओके, स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर एक्स्ट्रा पार्ट जो पण काय असेल रिमूव्ह करून घ्यायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला जो इमेज आहे तो अशा प्रकारे दिसणार आहे. ओके, त्यानंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आल्यानंतर हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर व्हिडिओमध्ये आपल्या यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर जो 1 नंबरचा इमेजेस आहे, 1 नंबरच्या इमेजेसला हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. आता पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता चेंजेस काय काय आहेत. इफेक्ट्समध्ये जायचं आहे, रास्टर ट्रान्सफॉर्म 2 जे लास्टला आहे ते रिमूव्ह करायचे आहेत, सिम्पल स्टार फाइल्ड ऑन करायचं आहे आणि त्यानंतर पंच हा जो इफेक्ट आहे पिंच बल्क तो इफेक्ट ऑन करून घ्यायचा. ओके, अशा प्रकारे दिसेल. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, या इमेजेसवरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन याची अल्फा ऑपॅसिटी थोडीशी आपण कमी करायची. ठीक आहे, म्हणजे आपला इमेजेस जो आहे तो थोडासा डार्क दिसेल आणि डार्क दिसल्यानंतर यावरती इफेक्ट अशा प्रकारे हा क्लिअरली दिसून जाईल. ठीक आहे, किंवा यामध्ये तुम्हाला इमेजेसला काही छेडछाडी करायची असेल तर तुम्ही जस्ट इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इथं ऑदर्समध्ये जायचं आहे, चॅनल रिमॅप RGBमध्ये जायचं आहे. RGBमध्ये गेल्यानंतर इथून तुम्ही थोडंसं जे आहे ते इमेजेसला अशा प्रकारे मॉडिफाय करू शकता, बट ते तुमच्या चॉईसवरती आहे, तुम्हाला करायचं असेल तर करू शकताय, अदरवाईज नाही केलं तरी देखील चालेल. ठीक आहे, अशा प्रकारे कलर कॉम्बिनेशन दिसतील, बट नाही केलेलं ठीक आहे. त्यानंतर बॅक यायचं शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये 3 नंबरचा इफेक्ट आधी आपण कॉपी करून घ्यायचं. 3 नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आणि व्हिडिओमध्ये आल्यानंतर 1 नंबरचा इमेजेस सोडायचा आहे, 2 नंबरचा सोडायचा आहे आणि 3 नंबरच्या इमेजेसवरती येऊन हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. 3 नंबरला पेस्ट केल्यानंतर परत एकाड एक इमेजेस जेवढे आहेत त्या सगळ्या एकाड एक इमेजेसना हा इफेक्ट आपण पेस्ट करत राहायचा आहे. ओके, हा म्हणजे एकाड एक जेवढे पण इमेजेस आहेत त्या सगळ्या एकाड एक इमेजेसना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे, कारण हा इफेक्टच मुळात एकाड एक इमेजेसला द्यायचा आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर मित्रांनो जेवढे इमेजेस आपले शिल्लक राहतील लास्टला सगळ्यांना आपण हा इफेक्ट एंडपर्यंत अप्लाय करत राहायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. आता मित्रांनो काळजीपूर्वक बघा, इथं आपण काय केलेलं तर 1 नंबरचा इमेजेसमध्ये रास्टर ट्रान्सफॉर्म जो इफेक्ट होता तो आपल्याला हवा आहे. सो त्यासाठी आपण काय करायचं इथं बाकीचे जे इमेजेसचे म्हणजे सगळे इफेक्ट देऊन झाल्यानंतर करू शकता, अदरवाईज यावरती रास्टर ट्रान्सफॉर्मवरती क्लिक करून 3 डॉटवरून कॉपी इफेक्ट करायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर या 2 नंबरच्या इफेक्टवरती यायचं आहे आणि इथे जस्ट पेस्ट करायचं आहे आणि ऑन करायचं आहे. नंतर परत यायचं आहे, इथं दुसरा जो रास्टर ट्रान्सफॉर्म होता तो देखील कॉपी करायचा आहे आणि त्यानंतर इथे येऊन पेस्ट करायचं. लक्षात घ्या, 2 सेपरेट इफेक्ट आहेत तर ते 2 सेपरेट इफेक्टच घ्यायचे आहेत, अदरवाईज तुमचा इफेक्ट वेगळा दिसू शकतो. इथं कॉपी करायच्या नंतर यावरती येऊन म्हणजे बघा इमेजवरती येऊन परत कॉपी करायचं आहे आणि कॉपी केल्यानंतर परत व्हिडिओमध्ये आपल्या यायचं आहे आणि आता या ठिकाणी 2 नंबरचा जो इमेजेस होता, 1 नंबरचा हा आणि 2 नंबरचा हा, तर 2 नंबरचे जेवढे पण इमेजेस आहेत त्या सगळ्यांना, म्हणजे जेवढे शिल्लक राहिलेले इमेजेस आहेत त्या सगळ्यांना हाच इफेक्ट आपण पेस्ट करत जायचा आहे एंडपर्यंत. आता हा जो इफेक्ट आहे मित्रांनो हा एकदम प्रॉपर आणि मॅच होतोय. सो हा इफेक्ट ॲड केल्यानंतर आपला व्हिडिओ जो आहे तो परफेक्ट दिसणार आहे. सो हा व्हिडिओ इफेक्ट पेस्ट केल्यानंतर व्हिडिओवरती व्हिडिओ आपला रेडी होईल. 3 डॉटवरती क्लिक करायचे तो कोपऱ्यात किंवा शेअरचं ऑप्शन यावरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही 1080 पिक्सल आहे तर 1080 पिक्सल सिलेक्ट करायचं आहे आणि इथं तुम्ही फ्रेम रेट वगैरे फुल करायचं आहे आणि क्वालिटी देखील याची हाय ठेवायची आहे. आणि नंतर जर एक्सपोर्टवरती क्लिक केलं तर हा व्हिडिओ अगदी HD मध्ये तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. सोबतच खाली दिलेल्या हाईपवरती क्लिक करून तुम्ही हाईप नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.